हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच आणि ही हा प्रिवाईस व्हिडिओ आहे. आदल्या दिवशीची प्रिपरेशन आहे. मी मुलांना डब्यासाठी मिक्स डाळ डोसा करणार होते, कर केला म्हणजे त्याचंच प्रिपरेशन रात्री करून ठेवलं. मी रात्री सर्व डाळ्या मिक्स करून स्वच्छ अशा धुवून आणि भिजत ठेवलेल्या आणि मग सकाळी उठल्यावर मी ते ग्राइंड करून घेतलं सगळं बॅटर. हे मिक्स डाळ डोसे करण्यासाठी मी फर्मेंट करून ठेवत नाही, बॅटर सकाळीच बनवते आणि सकाळीच डोस म्हणजे डोसे काढते. इथे छान असं आपलं बॅटर तया तयार आहे आणि चटणी पण मी रात्रीच करून ठेवलेली, कारण की एवढ्या सकाळी सकाळी घाई नको म्हणून अर्धी प्रिपरेशन मी रात्रीच करून ठेवलेली. हां, आणि आता मस्त असे डोसे केलेले आहेत आणि हे डोसे अजिबात तव्याला चिटकत नाही. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझा मार्गशीर्ष महिन्यातला खजिना. खजिनाच म्हणायला हवा, माझ्यासाठी तो अमूल्य आहे आणि मार्गशीर्ष महिनाच माझ्यासाठी अतिमहत्त्वाचा आणि खूप आनंददायक महिना असा आहे. आणि माझी आई पण ते तेवढ्याच उत्साहाने हा मार्गशीर्ष महिना मार्गशीर्ष गुरु महालक्ष्मीचे गुरुवार करायची आणि मी पण तेवढ्याच उत्साहात तिच्याकडून आलेला वारसा जपत आहे. या सर्व ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे त्या सगळ्या माझ्या जुन्याच वस्तू आहे. यावर्षी मी अशी काही मार्गशीर्ष महिन्याची खास अशी खरेदी केलेली नाही अजून तरी. जर मी खरेदी केली तर नक्कीच दाखवेन. हे आहेत कवड्यांचे दिवे. हा चारचा सेट आहे. हे आहे महालक्ष्मी, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं वस्त्र आपण यांना असं म्हणू शकतो. हे आपण कळसाला लावल्यावर एकदम स्ट्रेट राहतं आणि याच्यावर दागिने घातल्यावर अप्रतिम असं देवीचं रूप दिसतं. इकडे बाजूला मी गेल्या वर्षी मांडलेल्या पूजेचं स्क्रीनशॉट लावत आहे, तर तुम्ही पाहू शकता देवी कशी दिसते ते.
अशाच प्रकारचा हा येल्लो कलरचा वस्त्र आहे, पण हे पॅटर्न वेगळं आहे, प्लेट प्लेट्सचं पॅटर्न आहे आणि हे प्युअर सिल्कमध्ये आहे, म्हणून याची किंमत म्हणजे दोनशेपासून स्टार्ट होतात, जसं आपण घेऊ तसं. पण हे प्युअर सिल्क, जशी आपली प्युअर सिल्कची साडी असते त्याचप्रमाणे. बाजूला लावलेल्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की देवीला ती साडी कशी दिसते म्हणून. हे सर्व माझं जुनंच कलेक्शन आहे, गेल्या वर्षी जसं यूज केलेलं तसंच. आणि ही म्हणजे फॅन्सी टिकली वर्क या टाईपचं वस्त्र आहे देवीचं. बघा या वस्त्रात पण देवी आईचं रूप किती छान दिसतं. माझा मार्गशीर्ष महिन्याचा अनुभव काही वेगळाच आहे आणि जितक्या श्रद्धेने प्रेमाने आपण देवीसाठी करतो आणि जेवढं आपण करतो देवीसाठी प्रेमाने तेवढं दुपटीने देवी आपल्याला देते आणि हे सत्य आहे. आणि फक्त कोणतीही देवपूजा, कोणतंही नामस्मरण, कोणतंही अध्यात्माचं कार्य करताना फक्त मनापासून करा. मनात दुसऱ्यांविषयी कोणताही क्लेश ठेवून करू नका आणि दुसरा करतो म्हणून मी करतोय असं करू नका. जर स्वतःला ती गोष्ट करून आनंद मिळत असेल तर नक्कीच केली पाहिजे. आणि आणि हा जो मुखवटा आहे हा पण फायबरचा आणि विथ डायमंड वर्क, मोती वर्कवाला आहे आणि याची रेंज पण साधारणतः सहाशे ते सातशेच्या दरम्यान होती. आणि हा आहे माझा फेवरेट कोल्हापूरच्या अंबाबाईचा मुखवटा. छान असं स्टोन वर्क आहे, हा पण फायबरमध्येच आहे आणि काम खूप सुंदर केलेलं आहे. आणि हा मला जवळपास तेव्हा अठराशेला पडलेला. जर आपल्याला एखादी गोष्ट करण्याची प्रामाणिक इच्छा असेल तर त्या इच्छेला परमेश्वर पण साथ देत असतो.
मुखवटाच. आणि ही बॉडी आहे देवीची, म्हणजे पूर्ण जर आपण मुखवटा लावला तर तुम्ही
आणि देवपूजा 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 करतात हे काय स्क्रीनशॉट बाजूला लावलेले आहे तर देवीचं रूप कसं दिसतंय ते बघू शकता. हा मी मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी याची पूजा केलेली आणि हा बारा इंचाचा साचा आहे आणि हा मल्टिपल यूज आपण करू शकतो. म्हणजे कधीही कोणतीही देवीची पूजा मांडणी करू, घटस्थापनेच्या वेळेस वापर करू शकतो, लक्ष्मीपूजनच्या वेळेस वापर करू शकतो. यावर्षी मी लक्ष्मीपूजनात पण हा साचा वापरलेला. आणि इथे माझ्या हातात जो डब्बा आहे त्याच्यात सगळे देवीचे अलंकार आहेत, म्हणजे ते आम्ही गौरीला घालतो. गौरी असतात तेव्हा, नंतर लक्ष्मीपूजनाच्या वेळेस, घटस्थापनेच्या वेळेस ते देवीचे अलंकार आम्ही बाजूला ठेवलेले. ही छान अशी ठुशी आहे.
हा मोत्याचा हार, ही मोत्याचं लॉंग हार आहे. बोरमाळ, हा छोटासाच आहे पुतळी हार. जरा मला आता मोठा घ्यायचा आहे, जो माझ्या हातामध्ये आहे तो पुतळी हार आहे हा. हा पण एक ठुशीचा वेगळा प्रकार आहे. ही आणखी एक ठुशी आणि हे छोटंसं मंगळसूत्र. अशा प्रकारे माझ्याकडे आहेत असलेले अलंकार देवीचे. माझं मार्गशीर्ष महिन्यावर खास असं प्रेम आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातच जो मी पहिला मुखवटा घेतला, पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला. जो मी दोन हजार बारा साली जो देवी आईचा पहिला मुखवटा घेतला तो माझ्या स्वतःच्या कमाईने घेतला आणि तेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होता. मी जस्ट प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आणि जस्ट मला जो पहिली कमाई म्हणतात आपण ती मिळालेली, थोडीशी होती पण ती माझ्यासाठी खूप होती. ती त्या त्या मार्गशीर्ष महिना होत असल्याकारणाने हा तो माझ्या हातामध्ये आहे तो पहिला दोन हजार बारा साली घेतलेला देवीचा मुखवटा आणि स्वतःच्या कमाईने घेतलेला आहे म्हणून खूप अशा भावना त्यावेळच्या जोडलेल्या आहेत. आणि तेव्हा आमच्याकडे असे कुठल्याही प्रकारचे मुखवटे वगैरे लावले जात नव्हते, परंतु मी घरून म्हणजे ऑफिसवरून घरी येत असताना मला अचानक असं ते शॉप दिसलं. मी तिथे गेले आणि जेवढे पैसे भेटले होते त्याच्यात सगळं तो मुखवटा घेतला, वस्त्र घेतले, अलंकार घेतले, म्हणजे पूर्ण देवीसाठीच खर्च केले. आणि मला आता दोन जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली या मुखवट्याला. तर सगळे बोलतात मुखवटा बदल, विसर्जित कर, हे कर, पण मी तो स्वच्छ करून असा ठेवून दिलेला आहे, कारण की ते खूप अशा भावनिकतेने खूप अशा आठवण देणारी देणारा हा मुखवटा आहे, म्हणून तो नेहमीच मी असंच जपून ठेवेन. त्याला मार्गशीर्ष महिन्यात चांगलं असं स्वच्छ करून पुन्हा डब्यामध्ये ठेवून देते.
अशी माझी मार्गशीर्ष महिन्यातली आठवण आहे. आणि मार्गशीर्ष महिना का, कारण की जी देवपूजा करण्याची सुरुवात झाली ती देवी आईच्या उपवासानेच आणि देवी आईच्या मार्गशीर्षच्या गुरुवारानेच सुरुवात झाली. म्हणून माझं आराध्य तरी श्री महालक्ष्मी आहे आणि म्हणून मी तिची स्थापना पण माझ्या घरी नवीन घरी केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.